नमस्कार मित्रांनो, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी थेट कोकणातून sharad_niwate तुमचे स्वागत करत आहे. आता मी आलो आहे ovale गावामध्ये, mahad तालुका. त्यांची वळजाई देवी मंदिर ovale हे दाखवत आहे. हे बघा, रुईची झाड, हे मूग आहे, मूग. दर्शन घ्यायचं आता मी. गावाच्या बाहेर मंदिर आहे. वडाचा झाड, वडाचा ना वेगळा झाड आहे. आजूबाजूला जागा मस्त आहे बसण्यासारखी. कार्यक्रम कुठले कुठले होतात मला माहिती नाही, पण मी आता दर्शन घेत आहे त्यांचा. पहिल्यापासून त्यांचे इथे देवस्थान आहे. दिवा लावण्यासाठी मस्त सोय केलेली आहे. वारा असेल का असेल तरी दिवा विझणार नाही. ovale गावामध्ये माझे मित्र आहेत. आताच आम्ही विरारला भेटलो होतो रिसॉर्टला. संदीप मस्कर, संदीप काप, दत्ताराम निमरे. अगरबत्ती, तेल पण आहे बाजूलाच. झाड कोणतं आहे आपण कमेंट करा तुम्ही. बाजूला शाळा आहे. गाव उंचावर आहे असा डोंगरात. साईडला पूर्ण कडधान्य लावलेलं आहे, पेरलेलं आहे. ह्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की त्यांनी कडधान्य लोक करतात, पण त्याला वेळ असे अमरवेल ही कडधान्याची वाट देवा. अमरवेलनी पावट्याच्या मुगाची पूर्ण वेल वेढलेली आहे बघा, त्यामुळे कडधान्य होत नाही. तुरीची झाडं बघ, असा आवाज आहे, मंजूल असा घंटीचा आवाज. इथे होळीचा कार्यक्रम होतो. इथे होळी लावलेली जाते. हा बहुतेक वाटतो पाटील त्यांचा शेत आहे. आता इथे हायवे रोड होतोय, पुणे हायवे, मोठा चार पत्री जातोय रोड. एक साईड झाली, एक साईड व्हायची आहे. का बरे ना? का म्हणजे तब्येत पाणी? हां, ही माझी बहीण ना स्टॉपला बसले. स्टॉप आता सध्या गेलेला आहे त्या रस्त्यामुळे. कुठे खऱ्या ते खऱ्याला मग?
नाही. रोनास.
हां
रोनास पुणे इथे आहे ना.
हां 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 काल गेलो तो खैऱ्याला.
मग आई बरी आहे ना?
हो, बरे बरे आहे. आई येणार होती ना, ते आता उद्याला येणार आहे.
हा.
ते वहिनीला, आई काकूला बघायला
हा.
येणार होती. ती म्हणते मी आता जातोच म्हणून.
हा.
तेच म्हटलं. होळीला अजून टाइम आहे ना यायला?
ना ते माझ्याकडे राहील ना तिकडे खैऱ्याला.
हां हां. मग एकटीच येणार आहे?
ना दादा घेऊन येणार आहे, लगेच जाणार आहे.
हां. होय.
तुषार साहेब किती बात आहे. प्राथमिक शाळा ovale, तालुका mahad, जिल्हा रायगड. शाळा बंदच ना सध्या? हां हां एकच का बोलता अंगणवाडी की? हे आमचे युवा आहे खैऱ्याचे. हां, पोळेकर, मोहन पोवळेकर. पोवळेकर काय मग? पोवळेकरांनी भात मस्त धरला लगेच लगेच ॲडजस्ट केली तुम्हाला.
टाकलं पोटात वरून.
हां, पण झाला ना लगेच मोकळे आला ना तुम्ही. भरत शेठ गोगावले, mahad तालुका आमदार. एक खाली एक शाळा आहे, ती पण बंदच आहे सध्या. मुलं गाव कोकणामध्ये नसल्यामुळे शाळा बंद आहे. बघा रायगडला पायऱ्या कशा आहेत त्या चढणार का. तेलंगणाचे मालक, वा, हे त्यांचा बाजा पण आहे. कुणा लग्नाला लागलेच तर नक्कीच कमेंट करा, हे ऑर्डर घेतात.
हा.
काय बोलतो बाकी? म्हणजे कुठे शेतावर आलं होतं की काय?
काय गावी आलो तारका.
हां, सारखा बालेलाच मालक. काल कुठं ऑर्डर होती?
खाली तर चिंबा वाटतो.
चिंबावला. मग लेटपर्यंत नवरा काढला वाटतो.
वाजवायची.
6 वाजता.
हो ना, गावातल्या गावात होता म्हणून. हां हां. याची सुपारी किती आहे लग्नाच्या? हां, 10 एक आहेत.
आहेत 10.
अरे वा.
हा कुठे गेला इकडे गाडी घेऊन?
कोण
महाडला गेला.
पाणी सोय मस्त हो इथे. का तब्येत काय म्हणते?
तब्येत हाय बरी आता.
बरे आहे ना?
आता बरी आहे.
हां हां. पवारांताई या. हां, पहिले शेतकरी मोठे होते, मोठे
हो का काढतायत.
आता बारके झाले.
शेतकरी आता जरा तब्येत साथ देत नसल्यामुळे शेती कमी केली आता ते.
आता शेतकरी काय नाही. हो हो.
यांचा मुलगा जवळजवळ कडधान्य 80 ते 1 लाखापर्यंत विकतो ना. हो, हे कसं मूग वगैरे मटकी. ओळकर
बोला.
का बोलतो बाकी? सून गेली काय? सून गेली काय?
नाही.
हे मोठे शेतकरी आहेत तुषार पवार. हे काय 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 पिकवतात हो?
चवली, पावटा, तूर, मूंग.
चवळी. हां हां. हो का?
मग
यावर्षी हे नाही वाटतं केले मुलांना ना केला?
मुला संपला, मुला संपला.
संपला केला होता.
मग हा काय हे इथनं जोंड लागलं.
हो, पूर्ण खलाटी आहे. तर शेती पण लोकांनी सोडलं ना हो. पुणे हायवे रोड जोरात काम चालू आहे, सुसाट गाड्या जातात बघा. एक साईड झाले, एक साईड व्हायची आहे. इथे पण त्यांचा देवाचा कार्यक्रम होता वाटतो.
हे शाळेत जेवण बनवण्यासाठी स्वयंपाक रूम बनवलेली आहे. शंकराची कुंडी आहे. छोटंसं असा मंदिरासारखे बांधले आहेत ते. बाजूला एक शाळा आहे, त्या बाजूला मराठी शाळा होती. सध्या मुलं नसले म्हणून बंदच आहे सर्व. बघा उंच टेकडीवर घरं बसलेली आहेत. तर आज कोकणामध्ये ovale गावामध्ये तुषार पवार हे कोकणामध्ये शेती काय काय पिकवले ते तुम्हाला दाखवत आहे. आणि ते शहरात न जाता कोकणामध्ये त्यांचे पीक काढलेले आहे, विहीर वगैरे सर्व पाडले. ते पूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा. जुन्या काही वस्तू आहेत त्यांनी पण तयार केलेत. बघा ते शेड बनवले दाखवतो आता मी. शेतामध्ये चवली वगैरे कशी केले काय केले ते. हे बघ कसं शेतामध्ये घर बांधले, साईडने नारळ वगैरे लावलेत. हे बघा त्यांनी घर कसं बांधले. त्यांची पूर्ण लागवड काय काय केली सांगतो मी. हे वरती जायला शिडी आहे वगैरे. शेतामध्ये राखण करण्यासाठी ते रात्रीचे इथे येतात, बिछाना वगैरे इथे आहे. हे बघा काय काय लावले ते मी सांगतो तुम्हाला आता. हे बघा ही चवली आहे. चवली किती तोंड्याला गेले? 5 तोंड्याला. हे बघा बाजूला विहीर पण आहे, शेतामध्ये त्यांनी विहीर पाडले. चवली आहे, दुसरा मूग आहे ना, मूग, पावटा, तूर, चवळी सर्व प्रकारचे कडधान्य केले त्यांनी. जवळजवळ 3 ते 4 एकरला जास्त होईल तोपर्यंत त्यांनी शेती एवढी केली. ते शहरामध्ये गेलेच नाही, कोकणामध्ये सर्व करतात. जवळजवळ 1 ते 1.5 लाखापर्यंत वर्षाची कमाई 3 महिन्यामध्ये काढतात ते. हे बघा छोटंसं घर बांधले बघा, सुंदर असा. हे बघा आहे ना, मस्त वाटतं, हवेची रिदम झकास आहे. हे बघा मांजर पण आहे. बसण्यासाठी जागा वगैरे बघा फर्स्ट क्लास. जरा बघणार काय तर तुम्हाला पंखा वगैरे सर्व आहे बघा. तुम्ही कधी आलात तर नक्कीच भेट द्या इथे. लाईट वगैरे सर्व आहे इथे. बोर्ड, मीटर. हे बघा हे कसलं आहे, डुकराचं ना. हे बघा डुकराचं तोंड मस्त आहे की त्यांनी हे केले. डुकर मला ते.
झोपायसाठी जागा मस्त केली बघा, उंचावर हवेशीर एकदम. हे बघा, 2-3 लोक येतात आणि रात्रीचे दिवा लावण्यासाठी. हे बघा, जुन्या काळचं, जेव्हा गावामध्ये लाईट नव्हती तेव्हा हे दिवा, हे बघा जुन्या काळचा, आता ते बघायला भेटत नाही आहे. जेवणासाठी बघा, डायनिंग टेबल म्हणतात ना ते, त्याच्यावर जेवण वगैरे करायला. हे बघा, इथं बसून मस्त की खाटवरती मस्त जेवण इथं करू शकतो आणि बघण्यासारखं भरपूर आहे. मस्त काचे वगैरे लावले साईडनं, हवा वगैरे जबरदस्त आहे. ही पूर्ण शेवटपर्यंत शेती केलेली त्यांची. कलिंगणी पण करतात, यावर्षी कलिंगणी वाटून नाही केली त्यांनी. तर नक्कीच भेट द्या ovale गावामध्ये. चवळी जवळजवळ दिवसाला 30 ते 40 किलो काढतात ते. पाण्याची सोय बघा, विहीर स्वतः खोदले, स्वतः सर्व खर्च करून पाण्यासाठी पाणी पुरवठा शेतीला. मित्रांनो बघा, स्वतः पिकवलेलं एक कोकणामध्ये शेतामध्ये मुलाची भाजी. हे बघा केवढा मुला आहे बघा, भरपूर मुलाची भाजी वगैरे विकतात ते. हे बघा, त्यांनी साडी वगैरे केलेले आहेत, पूर्ण लाकडी सामान आहे. हे बघा, बसण्यासारखी लाकडाचे हे बनवले आहेत खुर्ची. हे लाकडाचं बसायला आहे बघा. ह्यातले पहिले घर असायचे लाकडाची, याला खांब म्हणतात. पुन्हा लाकडाचं बनवले
मचान मचान.
मच्छाल. हा डुकराचं लाकडाचं बनवलं आहे, डुकराचं तोंड बघा, ओरिजिनल आहे डुकराचं.
ओरिजिनल सुला आहे. सुला ओरिजिनल.
हा सोडा, हे बघा, मांजर कायमची इथं असते का?
हो हो.
अरे बापरे, खालून वरती यायला पण मस्त जिना वगैरे केले. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच ovale गावामध्ये पाहण्यासाठी या, तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवू. आणि कुणाला जर चवळीच्या शेंगा किंवा काय असेल, मुळ्याची भाजी असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, आम्ही पाठवून देऊ तुम्हाला.